असलं घर बांधून द्यायला धन्यवाद आम्हाला. हां.
आलं तरी पण पुढं पण मोदीच राव, आनंद आहे म्हणून आभारी पण मानतो आम्ही त्यांचं.
एकदम.
काही वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी रे नगरच्या या कार्यक्रमस्थळी पोहोचतील आणि माझ्या मागे ही ज्या इमारती आपण पाहतोय याच इमारतींचं लोकार्पण मोदींच्या हस्ते केलं जाणार आहे. साधारणतः 30,000 सदनिकांचा हा प्रकल्प आहे, त्यापैकी 15,000 सदनिकांचं आज लोकार्पण मोदींच्या हस्ते केलं जाणार आहे. जे असंघटित कामगार आहेत, विडी कामगार आहे किंवा अन्य कारखाना कामगार, त्यांना ही घरं मिळणार आहे. अनेकांची स्वप्नपूर्ती या ठिकाणी होती आहे. काही लाभार्थी महिला माझ्यासोबत आहेत. ताई, काय वाटतंय आज लोकार्पण होत आहे, पंतप्रधानांच्या हस्ते तुम्हाला घर मिळतंय, काय वाटतंय?
खूप आनंद होते आम्हाला, म्हणजे आमचं स्वप्न पूर्ण झालंय. म्हणजे लवकरात ते आज येणारच.
आम्हाला लवकरात लवकर यायला पाहिजे.
आता वाटप म्हणलं तर आम्हाला घर भेटलं असंच समजून घेतो आम्ही. आम्हाला खूप आनंद झाला आणि आडम मास्तरचं आणि मोदी सरकारचं आम्ही आभार मानतो, अभिनंदन.
आतापर्यंत कुठे राहत होते?
आतापर्यंत आम्ही जुन्या घरकुलमध्ये पत्र्याच्या डब्यामध्ये राहत होतो.
आता इथे कुठलं किती मोठं घर मिळालं
आम्हाला 1 BHचं एक किचन, एक हॉल, एक बेडरूम,
ताई तुम्हाला?
आम्हाला पण सगळं पत्त्याच्या डब्यातच भाड्याला राहिले, भेटले म्हणून लई आनंद खुशीने आलो आम्ही. मग असलं घर बांधून द्यायला धन्यवाद आम्हाला.
काय वाटतंय आज मोदींच्या हस्ते लोकार्पण होतंय, घर मिळणार आहे तुम्हाला?
आनंद एकदम खुशीने आलो आम्ही. हां.
आलं तरी पण पुढं पण मोदीच राव. हां, काय तर आमचं स्वप्न.
ताई तुम्ही काय सांगाल, तुम्हालाही घर मिळालं?
मला भेटलं म्हणून खूप आनंद आहे. मी पण बाडग्यालाच आहे, सगळं आनंद आहे.
तुम्ही सगळे भाड्याने राहताय भाड्याने.
हा, आम्ही भाड्यानेच राहतो. तेवढे
आता आज स्वतःच घर मिळतंय सगळ्यांना.
हा, असं तसं घर मिळू लागलं म्हणून आनंद झाला आम्हाला.
किती वर्षापासून प्रयत्न करत होते स्वतःच्या घरासाठी?
आता आम्हाला 14 वर्ष 15 वर्ष झाले, खूप वर्ष झाले. म्हणजे मीनाक्षी ताईचं आम्ही त्याच्यावर भरलो होतं ना.
14-15 वर्षानंतर आज स्वप्न पूर्ण होतंय स्वतःच्या घराचं.
हा, स्वप्न पूर्ण झाले आमचं, आनंद आहे म्हणून आभारी पण मानतो आम्ही त्यांचं.
आनंद आहे सगळ्यांना.
एकदम असं खुशीने आलो.
हा, त्यांचा आभारी पण मानतो सगळ्यांना.
आपण पाहतोय या सगळ्या महिला खरं तर गेल्या 14 ते 15 वर्षापासून या महिलांचं स्वतःच्या घराचं स्वप्न होतं आणि अखेर आज हे सगळं स्वप्न जे आहे या महिलांचं पूर्ण होतोय. त्याच्यामुळे साहजिकच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्याला या ठिकाणी झळकताना पाहायला मिळतोय. नेमक्या या सदनिका कशा आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात. जवळपास या ज्या इमारती आहेत 15,000 सदनिका ज्या आहेत त्या आत्तापर्यंत बांधून तयार झालेल्या आहेत आणि प्रत्येक सदनिकेमध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे 1 BHKचा हा फ्लॅट आहे. आपण बघितलं तर हा सुरुवातीचा हॉल, त्याच्या पुढे किचन आहे आणि किचनच्या बाहेर एक छोटीशी बाल्कनी देखील या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. साधारणपणे 1 BHK flat जे आहे ते प्रत्येक इमारतीमध्ये साधारणपणे अशाच पद्धतीचे आहेत. किचनमधून आपण या ठिकाणी बघूया, हा एक बेडरूम आहे, हॉलमधूनच ही सगळी कनेक्टिव्हिटी आहे आणि साधारणपणे आपण बघितलं तर अगदी समोरासमोर म्हणजे हा जो मधला पॅसेज आहे पूर्ण, या मधल्या पॅसेजमधून दोन्ही बाजूला अशाच पद्धतीने 1 BHK 1 BHKचे सगळ्या फ्लॅट जे आहे ते काढण्यात आलेले आहे आणि साधारणपणे थोड्या थोड्या अंतरावर काही फ्लॅट्स जे आहेत ते पूर्ण अशा पद्धतीने बांधण्यात आलेले आहेत. एकूण 30,000 सदनिकांचा हा सगळा पूर्ण प्रकल्प आहे. आत्तापर्यंत 15,000 सदनिका ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्याचंच लोकार्पण मोदींच्या हस्ते केलं जाणार आहे. साधारणपणे आपण विचार केला तर अगदी पहिला हा इतका मोठा देशातला कामगारांसाठीच्या सदनिकाचा हा प्रकल्प आहे आणि त्यामुळे एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून या प्रकल्पाकडे बघितलं जातं. 14 ते 15 वर्ष या सगळ्या लढा जो आहे तो या सगळ्या स्वतःच्या घरासाठी या सगळ्या कामगारांना द्यावा लागलेला होता आणि अखेर आज त्यांचं हे सगळं स्वप्न पूर्ण होत आहे आणि त्यामुळे या सगळ्या कामगारांच्या चेहऱ्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणात आनंद जो आहे तो पाहायला मिळतो आहे. कॅमेरामन नितीन खरातसह अभिजित सोनवणे, saam TV, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
परिवर्तन मोर्चा निघतो, काय नेमकं आत्मक्लेश करणार?
गेल्या 17 दिवसामध्ये प्रशांत डिक्कर यांनी आत्मक्लेशाच्या माध्यमातून हे जे मुरदाड सरकार आहे की ज्या सरकारनं शेतकऱ्यांच्या पीक विमा मिळवून देण्यामध्ये कसूर केलेली आहे, त्याचबरोबर अवकाळी पावसामुळे झालेलं जे नुकसान आहे त्या सगळ्या पूरग्रस्तांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्याचबरोबर अवकाळी पावसामुळं पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याला मदत करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलेलं आहे. आज जो काय सोयाबीनचा, कापसाचा, तुरीचा भाव पडलेला आहे त्याला केवळ सरकारचं धोरण जबाबदार आहे. पाम तेलावरचा आयात कर कमी करणे, परदेशातून कापूस आयातीला परवानगी देणे, कांद्यावर निर्यात बंदी करणे आणि टांझानियातून अदानीसारख्या उद्योगपतीला डाळ आयात करण्यासाठी प्रोत्साहन देणे, या सरकारच्या धोरणामुळं या सगळ्या पिकांचे भाव पडलेले आहेत. आणि त्यांनी ही जी काही कृष्णकृत्य केलेले आहेत त्याचा परिणाम म्हणून गेल्या 6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या 2.5% वाढलेल्या आहेत. पी साईनाथ सारखा एक ज्येष्ठ पत्रकार म्हणतो की महाराष्ट्र ही शेतकऱ्यांची स्मशानभूमी झाली आहे, याची तरी लाज सरकारला वाटली पाहिजे. आणि म्हणून महात्मा गांधींनी सांगितलेलं होतं की जेव्हा तुमच्यावर अन्याय होतो, अन्याय करणारे बिनदिक्कतपणाने अन्याय करतात, त्यावेळी त्यांना जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे, त्यांचं अंतर्मन त्याच्या विरोधात बंड करून उठलं पाहिजे. म्हणून त्याला आत्मक्लेशाचा मार्ग पत्करावा, जेणेकरून त्याचा अंतरात्मा जागृत होईल आणि स्वतः स्वतःचा धिक्कार तो करायला लागेल. यासाठी प्रशांत डिक्कर यांनी आज हा आत्मक्लेश केला. रक्ताळलेल्या पायानं हा माणूस शेतकऱ्यांच्यासाठी, शेतमजुरांच्यासाठी उन्हातानाची पर्वा न करता, थंडीची लाट आले थंडीची पर्वा न करता चालत राहिला. खायला मिळेल ते खाल्लं, झोपायला मिळेल तिथं उघड्यावर झोपला, पण तो चालत राहिला. त्याची शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि सर्वसामान्यांच्या प्रती असलेली ही निष्ठा बघितल्यानंतर हा जो उद्देश होता तो उद्देश साध्य झाला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आम्हाला कोणाच्याही जागेमध्ये इंटरेस्ट नाही आहे, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत, कारण तेही काही धुतल्या तांदळासारख्या स्वच्छ नाही आहेत. त्यांनी ऊसाच्या FRPचे तुकडे पाडले. त्यांनी भूमी अधिग्रहण कायदा जो होता तो अतिशय चांगला होता, त्यातला चौपट नुकसान देण्याची जी तरतूद होती ती दुरुस्त करून दुप्पट केली, शेतकऱ्यांच्या माती केली. असे अनेक शेतकरी विरोधी निर्णय त्यांनीही घेतलेले आहेत. त्याबद्दल ते जोपर्यंत स्पष्टीकरण करत नाहीत आणि प्रायश्चित व्यक्त करत नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबरही संबंध ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत येत नाही.
विकास कामाचं भूमिपूजन करतात, घरकुलाचं वाटप सुद्धा होते, कसं पाहतात?
अजून थोडे दिवस त्यांना फिरून देत, दौरे काढून देत, भाषणं करून देत, 2024 नंतर जनताच त्यांना सांगेल ते कुठं आहेत ते. अजून कोणाकोणाला घ्यायचं ते घ्या पक्षामध्ये, पण एकदा ठरवा किती लोकांना घ्यायचं. पण किती केलं तरी सुद्धा यांची जे पाप आहेत, शेतकऱ्यांचे शेतीमालाचे भाव पाडण्याचं जे पाप आहे त्या पापावर काय पांघरून घालता येणार नाही. अख्खा सगळ्या राजकीय पक्षांना जरी त्यांनी पक्षात घेतलं तरी मला नाही वाटत 2024ला त्यांचं भवितव्य फार चांगलं आहे. पहिल्यांदा हे आंदोलन संपवणार आहे आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, पण कुठं ठेवलंय शोध घेईन, जाता जाता शक्य झालं तर भेटून जाईन, कारण मला उद्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला पुण्याला जायचं आहे.
वेळोवेळी आंदोलन का करावं लागतं शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी?
कारण शेतकरी हा सगळ्यात उपेक्षित घटक आहे आणि शेतकऱ्यांनी मत देऊन निवडून दिलेले जे आमदार खासदार आहेत ते गद्दार आहेत, ते शेतकऱ्यांच्या प्रती निष्ठावंत नाहीत, म्हणून शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागतं.
काल जेव्हा रविकांत तुपकर यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, आज रेल्वे रोको आंदोलन, रेल्वे रोकोचा, आता पोलिसांनी त्यांना या ठिकाणी दडपशाही पद्धतीने अटक केली, काय सांगता?
खरं तर आंदोलन महाराष्ट्रात सगळीकडे स्वाभिमानीचे कार्यकर्ते करतायत, सगळीकडे मी असतोच अशातला भाग नाही, परंतु आज जे काही रेल रोको करायचं होतं ते रेल रोको पोलीस करून देणार नाहीत, ते डिटेन करणार हे स्पष्ट होतं. कारण आता एवढ्या वर्षाच्या अनुभवातून आम्हाला माहिती आहे की पोलिसांची कृती काय असते, वृत्ती काय असते. मला वाटतं की आंदोलन करायचं असतं तर मग रविकांत तुपकरांनी काल पोलिसांना गुंगारा देऊन आज रेल रोको करायला पाहिजे होता. कुठेतरी थोडंसं ते गफलत झालेली दिसते किंवा पोलिसांना रवीचा शोध लागलेला असेल, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन होतंय म्हटल्यानंतर ते आंदोलन व्हायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्याला आज न्याय मिळण्याची गरज आहे असं माझं मत आहे.